नमस्कार यूट्यूब मंडळी, सुख कळले मालिकेत मोठा ट्विस्ट आला आहे. तो म्हणजे मिथिला बदलली आहे. नवीन मिथिला आपल्या सर्वांसमोर येणार आहे. आजच्या युगातील मल्टीटास्किंग करणाऱ्या स्त्रीला प्रतिनिधित्व करणारी मिथिला प्रेक्षकांना आता सुख कळले या मालिकेत पाहायला मिळणार आहे. मिथिलाची भूमिका अभिनेत्री स्पृहा जोशी हिने साकारली आहे. सुख कळले या मालिकेतील नव्या मिथिलाबद्दल स्पृहा जोशी म्हणाली, मिथिला या व्यक्तिरेखेचा आताचा प्रवास खूप मनोरंजक आहे. बऱ्याचदा आपल्याला आसपास अनेक आत्मविश्वासू स्त्रिया दिसतात, ज्याची स्वतःची मते असतात. आपल्या कुटुंबियांसाठी सुद्धा त्या तितक्याच खंबीरपणे उभ्या राहतात. काही वेळेस अशा व्यक्तीच्या आयुष्यात अचानक एखादी घटना घडते आणि त्यांना मुळापासून हादरवून टाकते. अशा व्यक्तींना कुटुंबाचा भक्कम पाठिंबा मिळतो आणि ते त्याच्या आधारावर पुन्हा नव्याने उभ्या राहतात. हेच आपल्यांना सुख कळले या मालिकेत पाहायला मिळणार आहे. मिथिला ही आजच्या युगाच्या स्त्रीप्रमाणे झालेली आहे. नव्याचा शोध घेणारी ही मिथिला आहे. त्यामुळे राहणीमानासह तिच्या अनेक गोष्टीत बदल होतो. मिथिला आता स्वतःवर जास्तीत जास्त प्रेम करायला लागली आहे. स्वतंत्र विचाराची, आत्मविश्वासू, स्पष्ट व्यक्ती, आउट ऑफ the box जाऊन विचार करणारी मिथिला प्रेक्षकांना सुख कळले या मालिकेत पाहायला मिळणार आहे. आजच्या युगातील महिलांसाठी ती नक्कीच प्रेरणादायी आहे. तर मित्रांनो, आपल्यांना नवीन मिथिला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.